आजकाल महिलांना खाली बसायला आपल्याला जमत नाही, त्याच्यासाठी फक्त ओट्यावर ठेवायची खवणी. तुम्हाला पकडायची गरज नसते, एक फूट लांबून पण खोबरं खाऊ शकता. ही टू इन वन आहे, विळी पण आणि खवणी पण.
हो.
ह्यांना पकडायची गरज नाही. हे सागाचं लाकूड आहे. मार्केटमध्ये तुम्हाला सागाचं लाकूड माझ्याशिवाय कुठे मिळणार नाही तुम्हाला. ह्यांना धार करायची गरज नाही, यांची धार वाढत जाणार. दुसरे आपल्याकडे पोलपाड आहेत, पोलपाडांना खिळे नाहीत, पोलपाडांचे पाय मुवेबल आहेत. खिळे कसे रोज धुवून जंग लागून तुटतात.
हो.
हे लाकडी खिळे, ह्याला पाण्याचा काही फरक पडत नाही. आणि ह्या पूर्ण वन पीसमध्ये येणार.
बरोबर.
पूर्ण वर्षभरात फुगला, बुरशी लागली, चीर पडली, तुम्हाला मुंबईमध्ये घरपर्यंत नवीन पीस रिप्लेसमेंट आहे. तसेच आपल्याकडे सागाचे चॉपिंग बोर्ड आहेत, शिसमचे पण चॉपिंग बोर्ड आहेत.
काय?
त्यामुळे ह्याच्यामध्ये ऍपल शेप येणार, बनाना शेप येणार, काटवट. ह्या दोन वर्षामध्ये आपण एवढा रेकॉर्ड बनवलेला ना, मार्केटमध्ये तुम्हाला शिसम लाकडाची काटवट कुठे मिळणार नाही.
बरोबर.
ह्याच्यामध्ये तीन साईज अवेलेबल आहे, बारा इंची, चौदा इंची, सोळा इंची, अठराशे, बावीसशे, पंचवीस.
ह्याच्यामध्ये आपण
पीठ मळायला, भाकरी थापायला बिंदास पाणी टाका, काही होणार नाही याला.
ओके, वाव.
शिसम लाकूड आहे आणि शिसम लाकडामध्ये ह्याच्यामध्ये स्पाइसला फंगस लागत नाही.
असतात. वाव.
तुम्ही ऑनलाईन मागवा, एक महिन्याने रिझल्ट बघा आणि मी तुम्हाला वॉरंटी देणार. स्पाइसला फंगस लागला दहा पीस फ्रीमध्ये देणार. तिथून ऑल ओव्हर इंडियामध्ये माल सर्व सप्लाय होतो. मुंबईमध्ये हजारच्या वरती फ्री होम डिलिव्हरी आहे.
म्हणजे हजार रुपयाची कुठलीही वस्तू मागवली तर फ्री डिलिव्हरी.